कॉन्ट्रॅक्टदारांनी ह्यांनी वर काढलेला आहे. ज्यावेळी ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर होतं त्यावेळी कोण नव्हतं. ज्यावेळी सर्वसामान्य आम्ही होतो त्यावेळी आमच्या खिशातनं पदरचे पैसे करून बुध मांडून म्हातारे असून कोण बी असू उचलून नेऊन आम्ही मतदान आंबेडकर साहेबांनी जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यासनी तेवढं कामं करून द्यायचं, त्यासनी वर काढायचे, एवढंच निर्णय.
आमदार म्हणून कोण हवाय आणि कसा हवाय?
आम्हाला AY Patil.
नाही, का हवाय एकंदरीत?
AY साहेब म्हणजे गोरगरिबात राहणारा नेता AY साहेब आहे की पूर्ण ग्राउंड लेवलला साहेब असतात. कुठल्या म्हणजे समजा कोणा घरी कोण एक्सपायर झाले किंवा काय झाले, हाक मारून येणे किंवा पूर्ण ग्राउंड लेवलला साहेब असतात. दुसरी गोष्ट, कार्यकर्त्यांचा फोन पहिल्या रिंगमध्ये उचलतात. असं की नाही बाबा मी आता मोठा झालोय, माझा फोन उचलणार नाही किंवा काय नाही. दुसरी गोष्ट, आपल्या आमचा राधानगरी तालुका आजपर्यंत 50 वर्ष आमदार नाही आणि आज राधानगरी तालुका आमचा पूर्ण विकसनशील भाग आहे. सगळे जे काय गेले ते गारगोटी किंवा भुदरगड साईड नेले, कॉलेज झाल्यात, सगळे झाले. आमची पोरं डबा घेताना कामाला तिकडे पडतात, कॉलेज तिकडे. त्यामुळं आमच्या राधानगरी तालुक्यात एक असं कॉलेज किंवा काहीतरी व्यवसायाचा मार्ग करण्यासाठी आमचा राधानगरीचा आमदार हवा.
तरुणशाहीची अवस्था अशी आहे की नशेमध्ये गुंग व्हायला लागलेले आणि 10 वर्षामध्ये जर पैसा काय शिकवला असेल तर ह्या भाजप सरकारने शिकवला आहे, हे 100% मान्य आहे.
जनतेने सगळ्या ठरवले की राधानगरीचा आमदार म्हणून AY साहेबच आपल्याला हे करायचं आहे आणि AY साहेब हे आपले म्हणजे जनतेबरोबर पोहोचणारे आमदार आहेत, म्हणजे होणार आमदार. कारण आजपत्र असा आमदार म्हणजे होणे शक्य नाही. कारण AY साहेब पाटील हे म्हणजे ह्याच्या ग्राउंड लेवल पत्र पूर्णपणे उतरतात की म्हणजे सुखदुःखात प्रत्येक माणसांच्या ह्याच्या सुखदुःखात सहभागी होण्यासारखे आमदार होणार. आणि यावेळी जनतेने ठरवले की फक्त AY साहेब आमदार हे व्हावे.
नाहीत बघ. आले ते कंत्राटदार, त्यांना ते हे काम देतो, ते काम देतो, हे काम काम तुम्ही घ्या, ह्याच्यापुरतं आले. आम्ही सर्वसामान्य माणसं, आम्ही एकदा इथं भर सभेत त्यांना विचारलेलं आहे, काही अजिबात म्हणजे त्याच्यावर प्रतिक्रियाच काही नाही.
आता जर पाहिलं तर तरुणांच्या हाताला रोजगार आहे का असं वाटतंय?
कुठलं काय रोजगार तुम्ही काहीच नाही बघितलं.
एकंदरीत राधानगरी तालुका आणि भुदरगड तालुक्यामध्ये तफावत आहे का असं?
तफावत आहेच आहे, भरपूर आहे. त्यांनी भुदरगड सांभाळलेला आहे भरपूर बऱ्यापैकी. ते म्हणजे असेच ह्या विकास कामं म्हणतात, म्हणजे नुसतं कसं नारळ फोडणे, याच्यावर आपण स्वतः कॉलेज काढणं आणि काय काय करणं. राधानगरला काही नाही, राधानगरला विकास शून्य.
काय झालंय आता इलेक्शनचं वार आहे. इलेक्शनच्या वाऱ्यापुरता आम्हाला आश्वासित केलं जाते की हा विकास होईल, तो होईल. आता काय झालंय, भुदरगडचा खूप विकास झालेला आहे. भुदरगडमध्ये उच्च शिक्षणासाठी तिथे विद्यालय स्थापन झालेले आहेत. आमच्या राधानगरीचा विचार केला असता आपण एक दुर्गम भागामध्ये आहे, या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी एक विद्यालय व्हायला पाहिजे होतं, पण मला वाटतं आमदारांचं ते लक्ष नाही आहे. आमदारांना काय आलंय, आपला फायदा दिसायला लागलेला आहे. आपल्या ठिकाणी तिथं त्या पाल ठिकाणी कॉलेज आहे, मला वाटते परत गडहिंग्लजवळ कॉलेज आहे, गारगोटीला गव्हर्नमेंट कॉलेज आहे. मला वाटतं आमदारांनी थोडंसं जरी लक्ष दिलं असतं तर राधानगरीमध्ये एकंदरीत चांगलं महाविद्यालय झालं असतं. राई कंदलगावचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पर्यटनासाठी भरपूर असं चान्सेस आहेत. मग आमदारांना ते 10 वर्षामध्ये दिसलं का नाही मला माहित नाही. आता काय, आता नवीन चेहरा आम्हाला राधासाठी हवा आहे आणि AY साहेब नक्की या भागाचा विकास करतील आणि विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून सामान्य कार्यकर्त्याशी किंवा सामान्य जनतेशी जे नातं आहे ते फार अतिशय चांगल्या प्रकारे
टक्के आहेत, प्रश्नच नाही. कारण काही भागामध्ये त्यांनी जो विकास केलेला आहे तो नावाजण्यासारखा आहे आणि त्या प्रमाणात ते लोक उद्गार काढतात.
हा.
किंवा आंबेडकर सोडून आमच्या राधानगरी तालुक्याचा निशाण आमचं आहे, ते आम्ही सांभाळून राहणारच आहे.
हा. हा.
तिथं कोणी आला, कोणाचा बा आला तरी आम्ही
कोणाचा आवडेल सध्या?
आम्हाला AY साहेब म्हणून आमदार पाहिजे झालं पाहिजे राधानगरीचे.
हा. मग एकंदरीत ते आमदार म्हणून निवडून आले तर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
मुलांना उच्च शिक्षण, गावातील काही कामं असतील तर त्यांनी केली पाहिजेत, रोजगार, महागाई कमी केली.
हा.
आहे. पहिला रस्त्याचा मार्ग हा AY साहेबांनी तिथं प्रथमतः माझ्या माहितीनुसार पंचायत समितीमध्ये जे रस्ते आहेत प्रथमतः ज्यावेळा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होते त्यावेळा त्यांनी मार्ग पाडलेला आहे आणि तो रस्ता नोंद केलेला आहे. हे 100% मी तुम्हाला गॅरंटी देऊन तुम्हाला माहिती देऊ शकतो.
म्हणजे ज्याला काय म्हणतात स्वार्थापोटी की डावपेच ज्याला म्हणतात की आपल्या पक्षाला केपी साहेबांनी मदत करावी आणि नाही केली तर विघ्नसंतोषी लोकांनी त्या कारखान्यावर हे लावलं, प्रशासक म्हणजे काय लावत म्हणतात त्याला, ईडी सारखे हे. आज बघा, ईडी हा विषय काँग्रेस सरकारनं निर्माण केला, पण या 10 वर्षामध्ये भाजप सरकारने त्याचा चोथा करून टाकला ईडीचा, की आपल्याकडे आला नाही की त्याला ईडी लावा. अरे त्याने कष्ट करून काय मिळवलं हे काँग्रेस भाजप न बघता फक्त ईडी लावून इतका राज्यामधला एकमेव कारखाना चालवला असेल केपी पाटील, कारण त्या कारखान्यावर कर्ज होतं, हे कर्ज नील करून आज अतिशय चांगल्या पद्धतीचा दर कोणत्याही कर्मचाऱ्याचा आजपर्यंत त्यांनी म्हणजे पगार तटला नाही, दिवाळी बोनस अतिशय चांगल्या पद्धतीचा देतात आणि अशा कारखान्याची चौकशी लावली. हे दुर्भाग्य आहे शेतकऱ्यांच्या.
आपल्या तालुक्यात काय कोणतंच उच्च शिक्षण घ्यायला कोणताच सोर्स नाही आहे, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या तालुक्यात जावं लागतंय. ती एक समस्या आहे. आपल्या तालुक्यात म्हणजे मोठ्यात मोठ्या प्रमाणात उच्च शिक्षणात सगळे कॉलेजेस व्हावी अशी अपेक्षा आहे माझी, आणि ते AY साहेबांच्याकडून होईल अशी पण अपेक्षा आहे. त्यामुळे ते AY साहेब विद्यमान आमदार व्हावे अशी माझ्या
सोडून अजून तुम्हाला बघा त्यांनी दिवाळी कशी करायची, हा, आता 1500 रुपये देतात यांना. तेल वगैरे कुठं नेऊन ठेवलंय? खायचं काय माणसाने? आणि आम्ही लाडकी बहीण आमची तुमची आणि आता या निर्भयासारखे प्रकरण विषय लक्षात आणखीन ते सगळं हिने हायजॅक केलेलं आहे. विषय लक्षात घ्या तुम्ही. हायकोर्ट काय म्हणतोय बघा, हायकोर्ट, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट सगळं हायजॅक केलेलं आहे. बाकीच्या सगळ्या ह्यांना म्हणजे तो आणखीन फडणवीस म्हणतात मी आहे चांगला कणखर गृहमंत्री. काय उपयोग आहे? काय घटना? त्या आमदारासारखा माणूस सुरक्षित नाही. हा, सिद्दीकी माहिती आहे ना, गोळ्या झाडून आम बाबा सिद्दीकी.
बाबा सिद्दीकी.
आणखीन काय आमचं सर्वसामान्यांचं काय आहे का? बरोबर आहे का हे सरकार? आणखीन हे आणखीन उलट हे तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यांनी घर बांधलं आणि काय केलं म्हणजे शिवसेना घोटाळा, आता ते किती तारखा बदलल्या, त्याच्यावर न्यायाधीश किती बदलले, विषय लक्षात घ्या. सर्वसामान्य माणसाला हे न्याय देऊ शकतील का? एवढं ते ठाकरेंसारखं घराणं यांनी संपवलं. मी काय म्हणतो का, शहा मोदी पहिलं अडवाणी वाजपेयी ह्यांचं भाजप वेगळं, आणखीन आता ही जे आहेत ना ही लोक, ह्यांना नुसती हुकुमशाही. आणखीन आणि आता इथून पुढं तुमच्या लक्षात घ्या, ह्यांना मोदी आणि शहा यांच्या कचाट्यातनं बाहेर पडायसाठी पहिले तर ब्रिटिशांच्या ह्याच्यापासून बाहेर पडायसाठी एक स्वातंत्र्य युद्ध करावं लागलं, तसं आता ह्यांच्याकडनं पाठीमागं म्हणजे सुटका करायसाठी एक स्वतंत्र युद्ध करावं लागणार आहे आपण.